नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत MAHAGENCO Technician three या पदासाठीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेसबद्दल. महानिर्मितीने नुकतीच अधिकृत नोटीस जाहीर केली आहे, ज्यामध्ये टेक्निशियन तीन पदासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया, पडताळणी केंद्रे, तारखा, लागणारी कागदपत्रे आणि काही खास सूचना सविस्तर पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Maharashtra State Power Generation Company Limited यांनी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो फोर दोन हजार चोवीस अंतर्गत टेक्निशियन तीन या पदासाठी भरती प्रक्रिया सुरू केली होती. ऑनलाईन परीक्षा पूर्ण झाल्यानंतर आता पात्र उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल जाहीर करण्यात आली आहे. ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. म्हणजेच उमेदवारांनी दिलेल्या तारखेनुसार आपापल्या विभागीय केंद्रावर हजर राहायचं आहे. आता बघूया कोणत्या ठिकाणी ही पडताळणी होणार आहे. महानिर्मितीने विभागनिहाय केंद्राची यादी जाहीर केली आहे. तर सर्वप्रथम दिनांक आहे सतरा अकरा दोन हजार पंचवीस ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि वेळ त्यांनी दिलेली आहे सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत आणि उपस्थित राहण्याचे ठिकाण आहे महानिर्मिती सांघिक कार्यालय, सहावा माळा, प्रकाशगड, वांद्रे, मुंबई. त्यानंतर आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, ऊर्जा भवन, महाऔष्णिक विद्युत केंद्र, ऊर्जानगर, चंद्रपूर. त्याच्यानंतर आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र, कोराडी, कोराडी कॉम्प्लेक्स, छिंदवाडा रोड, कोराडी, जिल्हा नागपूर. त्यानंतर आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र, खापरखेडा, जिल्हा नागपूर. मुख्य अभियंता यांचे कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र, पारस, विद्युतनगर, पारस, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. त्याच्यानंतरचं ठिकाण आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, शक्तिगड औष्णिक विद्युत केंद्र, दीपनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव. त्यानंतर आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. त्यानंतरचे ठिकाण आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र, नाशिक एकलहरे, जिल्हा नाशिक. त्यानंतर आहे मुख्य अभियंता यांचे कार्यालय, कोयना जलविद्युत केंद्र संकुल, पोफळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. त्यानंतरचं ठिकाण आहे अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय, नवीकरणीय ऊर्जा मंडळ, प्रकाश भवन, प्लॉट क्रमांक एकशे सहा, पाचवा मजला, सेनापती बापट मार्ग, पुणे.
असे त्यांनी विभाग दिलेले आहे. सर्व उमेदवारांना त्यांच्या जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी हजर राहावं लागणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सतरा ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या सात दिवसाच्या कालावधीत होणार आहे. प्रत्येक उमेदवाराची तारीख व वेळ त्याच्या नावासमोर नोटीसमध्ये दिलेली आहे. म्हणून तुमचं नाव असलेला शेड्यूल महानिर्मितीच्या अधिकृत वेबसाईटवर तपासून घ्या आणि कृपया वेळेवर पोहोचा. उशिरा आलेल्या उमेदवारांचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हाला जर उशीर झाला तर तुम्हाला भरतीमधून बाद केले जाऊ शकते. आता बघूया डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारी कागदपत्रे. ही यादी महानिर्मितीच्या नोटीसमध्ये स्पष्ट दिलेली आहे आणि सगळे मूळ ओरिजिनल तसेच सेल्फ अटेस्टेड झेरॉक्ससह आणणे गरजेचे आहे. तुम्हाला डिटेल्स माहिती बघायची असेल तर याच चॅनलवर फक्त डॉक्युमेंट्सवर व्हिडिओ टाकलेला आहे, ते बघून घ्या, तुमच्या सर्व डॉक्युमेंट्स लक्षात येऊन जाणार. महानिर्मितीने काही महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या आहेत, या लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. उमेदवारांनी स्वतः उपस्थित राहणं बंधनकारक आहे. कोणत्याही प्रतिनिधीमार्फत कागदपत्रे सादर करता येणार नाहीत. सर्व मूळ प्रमाणपत्रे पडताळणीसाठी आणणे आवश्यक आहे. एक संच सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी सादर करायच्या आहेत. त्यानंतर जर कोणतेही प्रमाणपत्र अपूर्ण, चुकीचे किंवा कालबाह्य म्हणजे एक्सपायर झाले असेल तर उमेदवार अपात्र ठरू शकतो, असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. मित्रांनो, उमेदवाराने आपले नाव, तारीख व वेळ नोटीसमध्ये दिल्याप्रमाणेच तपासून घ्यावी आणि पडताळणीवेळी उपस्थित न राहिल्यास उमेदवारांची उमेदवारी रद्द केली जाईल. मित्रांनो, त्यांनी स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की पडताळणीवेळी जर तुम्ही उपस्थित नसेल तर तुमची उमेदवारी रद्द केली जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतरच अंतिम निवड यादी म्हणजे फायनल मेरिट लिस्ट जाहीर करण्यात येईल. त्यासाठी उमेदवारांनी महाजनकोच्या अधिकृत वेबसाईटवर नियमितपणे अपडेट तपासत राहा. तर मित्रांनो, ही होती Mahagenco Technician three document verification प्रोसेसची संपूर्ण माहिती. तारखा, आवश्यक कागदपत्रे आणि सूचना सगळं तपशीलवार समजून घेतला. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, इतर उमेदवारापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच भरती अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. Best of luck to all technician three candidates.